सांगलीत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयुक्तांच्या हस्ते वृक्ष लावून पर्यावरण दिन साजरा. सांगलीत आज जागतिक पर्यावरणाचं औचित्य साधून 5 जून ते 15 जून 2025 या काळात भाजप महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीनं राज्यभरात माता आणि मातृभूमी यांच्या सन्मानार्थ प्रत्येकानं किमान एक झाड लावावं असं आवाहन केलंय. या आवाहनाला प्रतिसाद देत आजपासून संपूर्ण राज्यभरात वृक्ष लागवड उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सांगलीचे पदाधिकारी रवींद्र ढगे सर व मयुरी ढगे यांच्या पुढाकारानं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या श्री सिद्धेश्वर कॉलनीमधील असलेल्या खुल्या भूखंडावर जवळपास 50 झाडे लावण्यात आली. याची सुरुवात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या हस्ते व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या निमित्तानं सिद्धेश्वर परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. विशेष करून महिलांनी एकत्रित येऊन लावलेली झाडं चांगल्या रीतीनं वाढवण्याचा निर्धार केला. यावेळी मंडल अध्यक्ष अमित देसाई, रुपाली अडसुळे, दरिबा बंडगर, सूरज पवार, श्रीकांत वाघमोडे, गंगा तिडके, प्रियंका बंडगर, सुभद्रा गोरे आदी उपस्थित होते.
जी सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे की जिथं ओपन स्पेस आहे, या भागातील राहणारे नागरिक कायमच हा खुला भूखंड चांगल्या पद्धतीनं विकसित व्हावा यासाठी प्रयत्न करत असतात. भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी रवींद्र ढगे सर यांच्या पुढाकाराने आज ह्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारनी 11 वर्ष पूर्ण होत आहेत, पूर्ण झालेली आहेत आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भारताचा विकास करायचा प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर ज्या आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थानं या समाजाचा विकास केला, मग सर्वच कामे त्यांच्या माध्यमातून झाली. आज विशेष करून महिलांसाठी अनेक अशा उल्लेखनीय कार्य त्यांनी केलेलं आहे. मग हुंडाबंदीचं कार्य असू देत, सतीची प्रथा असू देत, त्याच्या विरुद्ध काय केलं, विधवा महिलांच्या पुन्हा पुनर्विवाह करण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर अनेक मंदिरे, देवळे, धरणे अनेक ठिकाणी बांधली.
तसेच उद्योगाला चालना दिल्या. अशा राजमाता अहिल्यादेवी यांच्या 300वी जयंती साजरी सर्वत्र मोठ्या उत्साहाने झाली आणि त्याच माध्यमातून तेच औचित्य साधून ढगे सरांनी आपल्या या खुल्या भूखंडामध्ये वृक्षारोपण करायचं ठरवलं, कारण का आज पर्यावरण दिन आहे आणि या माध्यमातून जवळपास 50भर झाडे या ठिकाणी लावली जाणार आहेत. इथल्या सगळ्या भगिनींना, बंधूंना मी सांगू इच्छिते की ही लावलेली झाडं जपली पाहिजेत, वाढली पाहिजेत आणि त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि हे ओळखून आजचा एक सुंदर असा कार्यक्रम त्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा आमच्या भारतीय जनता पार्टीला जी 11 वर्ष पूर्ण झाली याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.